मैलारपूर (नळदुर्ग) या पावनभूमीमध्ये असलेल्या श्री खंडोबाचे महात्म्य या ठिकाणी सालाबाद प्रमाणे चालू असते. या खंडोबाची यात्रा मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्ठी ते पौषशुद्ध अष्टमीपर्यंत या ठिकाणच्या या कालावधी चाललेली असते. पौषशुद्ध पौर्णिमा ही 16 जानेवारी दिवशी आहे. या दिवशी हजारो भाविक लोक या ठिकाणी भक्त उत्सव करण्यासाठी येतात आणि या ठिकाणी आल्यानंतर जागरण गोंधळ घालणे, नवस फेडणे, नंगर घालणे, ज्यानी सोडणे, कटल्या सोडणे, अनेक प्रकारचे खोबऱ्याचे उधळण करणे, अनेक नाना प्रकारचे विविध कार्यक्रम या ठिकाणी त्या दिवशी पार पडला जातो. याच ठिकाणी मानाच्या नळदुर्गचे मानकरी, अंदूरचे मानकरी या दोघाचा या ठिकाणी करार होतो आणि या करारामध्ये त्यांनी त्या ठिकाणी जो सोहळा पार पडलेला असतो त्या ठिकाणी <clears throat> बेलभंडारा आणि हे करून <clears throat> देवाचा लग्न सोहळा पार पाडला जातो. त्या ठिकाणी मग छबिना काढला जातो आणि संध्याकाळी प्रसाद वाटप करून पहाटे 6 वाजता छबिन्याची सांगता केली जाते.
यावर्षी म्हणजे किती तारखेला यात्रा आहे?
16/1/2014 रोजी खंडोबाची यात्रा या ठिकाणी भरली जाते.